नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. नरेंद्र पवार यांच्याद्वारे आयोजित रक्षाबंधन समारंभ. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या माध्यमातून कल्याण पश्चिम मोरे हॉल येथे पवित्र रक्षाबंधनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये उपस्थित महिलांनी माजी आमदार नरेंद्र पवार आपले लाडक्या भावाला रक्षाबंधन बांधत त्यांना आशीर्वाद दिला. शुभ या प्रसंगी सर्व महिलांना एकत्रित होण्याची संधी मिळाली. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली आयोजित या कार्यक्रमांसाठी सर्वांचे हार्दिक आभार मानले.
नरेंद्र पवार यांनी नेहमीच आपल्या समाजाच्या आणि महिलांच्या कल्याणासाठी कार्य केले आहे. आजच्या या कार्यक्रमात बहुसंख्येने उपस्थित असलेल्या सर्व महिलांनी नरेंद्र पवार यांना राखी बांधून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या राखीच्या धाग्यांमध्ये फक्त प्रेम आणि आपुलकीच नाही, तर आपल्या महिला भगिनींचे समर्थन आणि आशीर्वाद सुद्धा गुंफलेले आहेत. महिलांनी पवार साहेबांना आशीर्वाद देत त्यांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
आज रक्षाबंधन का प्रोग्राम मौर्य हॉल में श्री नरेंद्र दादाजी ने रखा था. इसके लिए हम सब लोग इकट्ठा हो गए. उनका ये जो इच्छा थी, भाई बहन का संबंध को बरकरार रखे. ऐसा तो हर साल ये प्रोग्राम करते ही है, ये साल भी उन्होंने आयोजित किया हुआ और बहुत खुशी का मौका है. बहुत सारे भाई बहनें साथ में हम लोग आए ये पर्व का आनंद उठाने के लिए. और हर साल ऐसे ही हम लोग आशा करते हैं, हमारे नरेंद्र दादा हमारे साथ में रक्षाबंधन का त्योहार हमारे साथ में सेलिब्रेट करें. हैप्पी रक्षाबंधन.
आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम इथे कल्याणला फार हर्षोल्लासाने साजरा केलेला आहे. आम्ही नरेंद्र पवार साहेब यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. भावा बहिणीच्या संबंधामध्ये अतिशय सुंदर हा पर्व असतो, तो अतिशय हर्षोल्लासाने पार पडलेला आहे. मोठ्या प्रमाणात बहिणी इथे गोळा झाल्या आहेत आणि पवार साहेबांना राखी बांधलेला आहे. आमचे सगळे आशीर्वाद आणि आमच्या सगळ्या त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभकामना आम्ही देतोय. त्यांनी आमच्यासाठी भरपूर काही पुढे करावं अशी आमची एका भावाकडनं अपेक्षा आहे. तसंच त्यांचं आयुष्यही सुखसुमनाचं जावं आणि हर्षोल्लासात जावं एवढीच देवाकडे प्रार्थना. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.